नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज आपल्याला लिप बाम बनवायचं आहे, ते पण बीटपासून. आता एक बीट घेतलेलं आहे, ते पण स्वच्छ धुवून घेतलं पहिले आणि आपल्याला आता त्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी 5 मिनिटामध्ये आपण बघा लिपस्टिक लावतो ना, त्याच्यापेक्षा ना हे लिप बाम लावायचं आणि घरच्या घरी आपण तयार केलेलं आहे. खूप छान पिंक आपले होठ होतात आणि हळूहळू ते 2-3 दिवसानंतर नरम पण व्हायला सुरुवात होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता इथे ना आपण काय करू, पहिले ना हे बघा साल पूर्ण काढून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला हे बीट किसून घ्यायचं आहे. तुम्ही काय करायचं, किसायचं नसेल तर मिक्सरमध्ये पण छोटे छोटे तुकडे करून बारीक करू शकता. आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही पडत. आता इथे बघा मी किसून घेतलेलं आहे पूर्ण आणि आपल्याला आता हे आहे ना याचा रस काढायचा आहे. आता इथे मी एक वाटी घेते आणि त्या वाटीमध्ये एक चाळणी ठेवते आणि चाळणीवर आपल्याला हे किसलेलं बीट घालायचं आहे आणि त्याचा आपल्याला रस असा ह्या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. लगेच निघतो तो. हे बघा आता आपण रस पूर्ण काढून घेऊ, जितका निघतोय तितका. चला इथे बघा मी रस असा काढलेला आहे. हे बघा असं प्रेस करायचं म्हणजे बरोबर त्याचा रस निघतो. आता त्याच्यानंतर इथे बघा 2 चमचे भरलेला होता बीटचा रस. आता इथे बघा हे खोबरेल तेल घेतलेलं आहे, ते आपल्याला आहे ना याच्यामध्ये 1 चमचा टाकायचं आहे, म्हणजे हे रस आहे ना तो खराब होत नाही. हे बघा 1 चमचा मी खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. 2 चमचे बीटचा रस काढला, 1 चमचा खोबऱ्याचं तेल. आता आपल्याला काय करायचं आहे, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि आपल्याला आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे जरा वेळ. हे बघा आता मी जरा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, हे बघा. आणि आता इथे बघा जे पाणी पाणी आहे ना म्हणजे बीटचं ते खाली आहे रस आणि वरचं आहे ना तेल आहे, ते बघू शकता घट्ट झालेलं आहे. आता इथे बघा व्हॅसलिन घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामधून आहे ना 1 चमचा व्हॅसलिन टाकायची आहे. आता पहिले मी इथे अर्धा चमचाच टाकते, नंतर मी पुढे परत अर्धा चमचा टाकणार आहे. हे बघा चला म्हणजे 2 चमचे बीटचा रस घेतला, 1 चमचा खोबरेल तेल घेतलं आणि 1 चमचा व्हॅसलिन घेतलेली आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे. याला वेळ लागतो, इथे 5 ते 7 मिनटं लागतात मिक्स करण्यासाठी. हे बघा, ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे छान असं. चला इथे बघा आपलं लिप बाम तयार झालेलं आहे. थोडंसं पातळ वाटलं तर अजून त्याच्यामध्ये व्हॅसलिन टाकू शकता. बघू शकता आता तुम्ही इथे ह्या पद्धतीने लगेच एक छोट्याशा काचेच्या डब्बीमध्ये भरून ठेवा आणि तुम्ही होटाला लावून बघा. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.